नमस्कार, स्नेहपूर्णा रेसिपीमध्ये मी स्नेहल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण एक झटपट रेसिपी बघणार आहोत. ज्यांना ज्यांना कॅल्शियम शरीरामध्ये कमी आहे, हाडं दुखतात, सांधे खटखट असा आवाज करतात, तर अशांसाठी हे Soup अगदी उपयुक्त आहे. शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत ते आपल्याला धुवून त्यानंतर अशा पद्धतीने एका पातेल्यामध्ये उकळत ठेवायचं आहे आणि या व्यवस्थित उकडून घ्यायच्या आहेत. साधारण दहा ते पंधरा मिनटं यासाठी लागतात. शेंगा उकडल्यानंतर जे आपली पुरणाची चाळण असते त्याच्यावरती मी ह्या काढून घेतल्या आहेत आणि हा आतला गर जो आहे तो काढून घेते. अशा पद्धतीने Soup बनवून तुम्ही साधारण दोन दिवस हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये सुद्धा ते उत्तम टिकतं. आता यातल्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा मी अशाच पद्धतीने बारीक करून घेते. मिक्सरला लावण्याची काही गरज नाही आहे. अगदी थोडा वेळ दोन चार मिनटं आपण असं केलं तरीसुद्धा याचा संपूर्ण गर जो आहे तो निघतो. Soup बनवायची पद्धत अत्यंत सोपी आहे. आता मी हे जे निघालेला जो गर आहे, ते जे पाणी आहे उकळलेलं, ते सगळं गॅसवरती ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहे साधारण पाव चमचा इतकं बटर. तर बटर घालणं ऐच्छिक आहे, तुम्हाला जर टेस्ट आवडत असेल तुम्ही घालू शकता. त्याचसोबत थोडंसं मीठ घालते आणि त्यानंतर पाव चमचा काळी मिरी पूड. आता उन्हाळा आहे त्यामुळे काळी काळी मिरी पूड जी आहे ती तुम्ही अजून कमी प्रमाणात घेतली तरीसुद्धा चालेल. हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात त्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर हे Soup जे आहे ते गरम गरम किंवा थोडंसं कोमट असं प्यायचं आहे. कॅल्शियम वाढवण्यासाठी लहान मुलांसाठी खूप उपयुक्त आहे, नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसह.